एक महत्त्वाची बातमी पुणे शहरातून समोर येत आहे. राष्ट्रवादीचे शहराध्यक्ष सुभाष जगताप यांनी व त्यांच्या मुलाने श्रीनिवास जगताप यांनी धनकवडी क्षेत्रीय कार्यालयामध्ये पर्वती विधानसभा मतदारसंघाचे शिवसेनेचे विभाग प्रमुख उद्धवजी कांबळे हे स्थानिक नागरिकांचे प्रश्न मांडत असताना त्यांना शिवीगाळ व जीवे मारण्याची धमकी दिली. या घटनेचा व्हिडिओ जो आहे तो सध्या सोशल मीडियावरती चांगलाच व्हायरल होत आहे. राष्ट्रवादीच्या जबाबदार शहराध्यक्षांनी तुला बघून घेतो, तुला सुट्टी देणार नाही, तुला दाखवतो, हरामखोरा साले, माझे घोटाळे काढण्याचा प्रयत्न करतोस का, अशा पद्धतीने धमकवण्याचं काम सर्व नागरिकांसमोर व उपस्थित पदाधिकाऱ्यांसमोर त्यांच्या राष्ट्रवादी अध्यक्ष पदाचा गैरवापर करून गैरवर्तन केलं आहे. तसंच त्यांचे कार्यकर्ते घेऊन त्यांच्या अंगावरती हल्ला करण्याचा प्रयत्न देखील करण्यात आलेला आहे. आपण या व्हिडिओमध्ये सगळं पाहू शकतो. मोहल्ला कमिटीच्या बाहेर आल्यानंतर त्यांच्या मुलाने येऊन उद्धवजी कांबळे यांना धमकवल्याचं आपल्याला या दृश्यामध्ये पाहायला भेटतंय. मोहल्ला कमिटीच्या बाहेर आल्यानंतर श्रीनिवास जगताप यांनी उद्धवजी कांबळे यांना धमकावले. माझ्या वडिलांचे घोटाळे बाहेर काढण्याचा प्रयत्न करशील तर तुला आम्ही जीवे ठार मारू, असं धमकवण्याचं काम शिवसेनेच्या कार्यकर्त्याला करण्यात आलं. परंतु यावेळी तिथे उपस्थित असलेल्या पोलिसांनी बघ्याची भूमिका घेतलेली आहे.
बस बस.
बस दादा, बस, चल. ए दादा, बस खाली जाऊन दे.
माझी प्रॉपर्टी आणि माझ्यावरच आरोप करतो का त्या प्रॉपर्टी बाबत?
मग तुम्ही त्या बा- त्या महिलेला तुम्ही हाला लावताय.
हा, माझी प्रॉब्लेम माहितीये ना तुला?
मग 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 नाही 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 तुम्ही मग आता
मागच्या वेळेस काय बोलत होता? हरामखोर झाल्या. बोलत नाही याचा अर्थ असं नको समजू. तुला मी जागेवर आणीन, जागेवर आणीन मी तुला मी.
नाही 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 तुम्ही असं ती प्रॉपर्टी तुमची होती, तुम्ही त्या बाईला हाला हाला लावलं म्हणजे याचा अर्थ काय होतो?
तू पण सांगणार मला सत्य आहे ते त्यांच्या बाजूने बोलतोय मी.
कुठं ती झोपडपट्टी आता अस्तित्वात आली का?
बस बाबा, चल. बस बाबा, तो पुढचा विषय. पाणी द्या, पाणी द्या.
आला हा म्हणू नको.
तुम्ही मालक होते का नाही?
मला सगळं माहिती आहे. तू काय बोलू नको.
तुम्ही तुम्ही मालक होते का नाही?
तू बोलू नको काय. मला माहिती आहे ना कोण भाडं घेतं ते.
नीट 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 बोलायचं, नीट बोलायचं, नीट बोलायचं, नीट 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 बोलायचं, नीट नीट बोलायचं,
सांगू काय इथं सगळ्यांसमोर? सगळ्यांसमोर सांगू का मी? मग प्रत्येक वेळेस मला ऐकतंय.
मालक तुम्ही मालक आहेत.
नीट बोलायचं, नीट बोलायचं काय?
तुम्ही मालक होते का नाही? तुम्ही मालक होते
हा, नीट, हा, नीट बोलायचं, नीट बोलायचं काय?
तुम्ही मालक होते का नव्हते? तुम्ही मालक होते का नव्हते?
नीट बोलायचं.
काय काढतो रे व्हिडिओ? कसली व्हिडिओ काढतो? कसली व्हिडिओ काढतो तू?
हा, आमा
मी काय बोललोय का?
मग?
मी काय बोललोय का?
आमा.